कर्जत नगरपालिका निवडणुकीत विजयी झालेल्या महायुतीच्या नगराध्यक्षा आणि महायुतीच्या सर्व शिलेदारांच्या पाठीशी भाजप आणि शिवसेना पक्ष उभा राहील. कर्जतच्या विकासासाठी आम्ही सर्व सोबत असल्याची ग्वाही रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. मंगळवारी सायंकाळी कर्जतच्या टिळक चौकात महायुतीच्या विजयाची जल्लोष सभा आयोजित केली होती. यावेळी पालकमंत्र्यांनी विजयासाठी कटिबद्ध असल्याचं पुन्हा एकदा कर्जतकरांना शब्द दिला आहे.
हे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय उद्धवजींनी दिलेल्या आशीर्वादामुळे आणि आठवले साहेबांच्या आशीर्वादामुळे हे आम्ही सर्वांनी स्वीकारली आहे. त्यामुळे टीका टिप्पणी करण्यापेक्षा हे कर्जत जे आम्ही या व्यासपीठावरून जे आम्ही तुम्हाला सांगितलं, आम्ही सर्वजण या 10 शिलेदारांच्या पाठीमागे आणि सौ सुवर्णा जोशी नगराध्यक्ष यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढंच या व्यासपीठावरून सांगतो आणि थांबतो.
यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुवर्णाताई जोशींनी मतदारांचे साष्टांग दंडवत घालून आभार व्यक्त करून कर्जतच्या विकासासाठी जनतेचे सहकार्य लागणार आहे. निवडणुकीत जेवढं प्रेम दिलं तसेच प्रेम शहराच्या विकासाकरता जनतेने द्यावं अशी अपेक्षा सुवर्ण त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. निवडणुकीतील वचननाम्यातील पूर्ती करण्यावर भर राहणार असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलं आहे.
आपण आता फक्त बोलूयात ते विकास कामांविषयी. विकास कामं ही झालीच पाहिजे, कारण आम्हाला लोकांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो फक्त आणि फक्त त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी. जर आम्ही कामं नाही केले तर आमचा कान धरायचा अधिकार कर्जतकरांना आहे. आणि मला वाटतं ही जबाबदारी माझी खूप वाढली आहे, कारण पूर्ण 10च्या 10 एक टीम तयार झाली आहे. त्या टीमची मी कॅप्टन आहे आणि त्या कॅप्टनला आता काही डिसिजन असे घ्यायला लागणार आहे की पक्ष वगैरे न बघता मी आता सगळ्या जनतेशी बांधिलकी आहे. फक्त पक्षाचा विचार किंवा कुठल्याही प्रकारचा न करता मी आता कर्जतची प्रथम नागरिक आहे आणि त्या अपेक्षांचं एक ओझं म्हणणार नाही मी, पण एक खूप मोठी जबाबदारी तुम्ही जी माझ्यावर दिलेली आहे ती पूर्ण करण्याचा हा फक्त एक विकासनामा नसून हा दिलेला हा प्रत्येकाच्या घरात आहे, हा विकासनामा नसून याची वेळोवेळी तुम्ही मला आठवण करून द्यायची आहे की हे पूर्ण झालंच पाहिजे आणि ते पूर्ण करण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी लागणारी खासदार साहेबांची मदत असू दे, पालकमंत्री साहेबांची मदत असू दे आणि प्रत्येक पदाधिकाऱ्याची लागणारी मदत असू दे, सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आहे. नक्कीच या सगळ्यांच्या सहकार्याने आपण कर्जतमध्ये एक वेगळा वेगळा विकास म्हणण्यापेक्षा सुनियोजित विकास, पारदर्शी कारभार आणि त्यासाठी लागणारं सुशासन आणण्याचा नक्की प्रयत्न करूया. मी एक आदर्श मुलगी होती, आमच्या गावात पण आज खूप मोठा जल्लोष झाला. आदर्श सून पण होती, आदर्श बायको होती. कर्जतकरांनी मला एक आदर्श नगरसेविका बनवली. पण आता पुढचा असेल ते मला एक आदर्श नगराध्यक्ष व्हायचं आहे आणि कर्जतला आदर्श नगर परिषद घडवायची आहे आणि त्या सगळ्यासाठी मला तुम्हा सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. द्याल ना मला सहकार्य?
आणि मला ते निवडून दिलं याच्यातच तुमचं मोलाचं सहकार्य आहे, पण याच्या पुढे जे कामं करायची असतील सगळ्यांनीच मदत केली आहे. मी एखाद्याचं नाव चुकून धावून जाईल, त्याच्यामुळे मी सगळे कोणाची नावं घेत नाहीये, पण हे सगळे शिलेदार आहेत, महायुतीचे शिलेदार आहेत आणि त्यांनी कर्जतमध्ये मला वाटतं मी माझ्या नावात सुवर्ण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सुवर्ण म्हणजे सोनंच असतं, पण त्या सोन्याला झळाळी देण्याचं काम जे केलं आहे या कर्जतकरांनी केलेलं आहे. आणि मला त्या म्हणजे सोनं कुठेही टाकलं म्हणतात ना की कुठेही असलं तरी त्याची हे लपत नाही, लकाकी लपत नाही, ते कुठेतरी मला आता सिद्ध करण्याची वेळ तुम्ही ती संधी तुम्ही मला दिली आहे, त्याच्यासाठी मनापासून तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानते.
यावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे, उरणचे आमदार मनोहर शेठ भोईर यांनी मतदारांचे आभार व्यक्त करून कर्जतच्या विकासासाठी आम्ही सर्व महायुतीच्या सोबत असल्याचं स्पष्ट केलं आहे.
5 वर्षामध्ये जेवढं अभिवचन तुम्हाला महायुतीच्या माध्यमातून दिलेले त्याची पूर्ती करण्याची जबाबदारी सुवर्णाताईंच्या बरोबरच आमची सगळ्यांची राहील. भिसे गावाचा अंडरपास रेल्वेचा करण्याच्या संदर्भामध्ये आपण वचन दिलेलं आहे, त्याचा सर्वे देखील आता आपण पूर्ण केलेला आहे आणि भविष्यामध्ये ते काम जे काकांचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करण्याची जबाबदारी सुवर्णाताई तुम्ही उचललेली आहे, ती निश्चितपणे आपण पूर्ण करूया.
टिळक चौकातील महायुतीच्या सभेला कर्जतकरांनी उत्स्फूर्त गर्दी केलेली. माजी संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांचं निधन झाल्याने श्रद्धांजली वाहून राष्ट्रवादीने सभेची सांगता केली. महायुतीच्या विजयाने राष्ट्रवादीमध्ये मात्र चिंतेचं वातावरण बनलं आहे, एवढं मात्र खरं. प्रसाद अटक, कर्जत.